हे बघा मंडळी, एका एका फुलावरती किती मधमाशा आहेत, चेक करा. हा विषमुक्त शेतीचा कमाल आहे. आता हे आपलं झाड आहे पेरूचं, फुलं फळधारणा एकदम जोरदार होणार आहे ह्याच्यावरती. आता इकडे पण बघा, हे बघा मधमाशा दिसतायत. अजून तुम्हाला कुठं दाखवायच्यात? पलीकडे आहेत का गुरुजी? चला या इकडे पण दाखवतो मी तुम्हाला. कुठे आहे का फुल? आता हे बघा, हे बघा मधमाशा कुठे गुरुजी आणखीन? चला मंडळी, हे बघा खाली मधमाशाच एकदम जोरदार. जवळपास प्रत्येक झाडावरती मधमाशा फिरत आहेत मंडळी. हे बघा फुल इथं दिसत का तुम्हाला मधमाशा?
इकडून पाठीमागून.
हम्म खूप झालं, खूप झालं. कुठेही बघा, कुठेही बघा मंडळी, कुठेही बघा. हे बघा, तर हा प्लॉट आहे आपला विषमुक्तचा. बऱ्याच शेतकऱ्यांचे मला पश्चिम महाराष्ट्रामधून आणि कोकणामधून सुद्धा आजकाल मला कॉल यायला लागलेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की माऊली, आम्ही ज्या ज्या वेळेला कांद्यासाठी म्हणजे बियासाठी कांदा करतो किंवा आम्ही डाळिंब करतो तर त्याच्यावरती परागीभवनासाठी मधमाशाच येत नाही आहेत आणि परागीभवनच होत नाही आहेत. बरेच जण हेही सांगतात की मधमाशांसाठी आम्ही शेतामध्ये काय केले म्हणजे सुगंधित फुलं लावले, त्यानंतर परत आम्ही फळांचा अर्क फवारला, त्यानंतर आम्ही गूळ फवारला, तरीसुद्धा माशा येत नाहीत असं बरेच जण म्हणतात. पण मी त्या सर्वांना एक प्रश्न विचारत असतो की बाबा तुम्ही मधमाशांना आमंत्रण दिलं खरं, पण त्यांना घर दिलं का हो तुम्ही? जसं नटसम्राटमध्ये म्हणतो ना नाना पाटेकर की कोणी तुफानाला या घर देतं का घर, तसं ते मधमाशांचं जे तुफान जे असतं त्यांना तुम्ही कधी घर दिलं का बांधावरती शेतामध्ये? नाही दिलं. आता बरेच जण म्हणतात घर म्हणजे काय द्यायचं नेमकं? मी त्यांना म्हणतोय बाबा बांधावरचे झाडं द्या, झुडपं द्या, ते काटेरी बोराटा द्या, त्या काढू नका. त्या शेतामध्ये असतील तर त्या ठिकाणी मधमाशा घर करतील. नुसते फुलं लावून, नुसतं त्यांना आमंत्रण देऊन, नुसतं गुळ फवारून चालत नाही मंडळी, त्यांना घरसुद्धा पाहिजे. तर मी आताच आपल्या समाधान पाटलांच्या शेतामध्ये आणि निवृत्ती पाटलांच्या शेतामध्ये मी इथं आलोय. इथे त्यांचा पेरू आहे मंडळी, विषमुक्त दोन एकर. तर पेरूमध्ये सकाळी सकाळी इतक्या मोठ्या प्रमाणात मधमाशा आहेत, तुम्ही कल्पना पण करणार नाहीत. त्यांच्या या शेतामध्ये कमीत कमी जवळपास वीस पंचवीस मुळं रेग्युलर असतात. का बरं? कारण त्यांनी बांधावरती झाडं लावलेत, सगळ्या प्रकारचे जे आपण ट्रेनिंगमध्ये शिकवतो, उत्पादन देणारे देखील लावलेत. तर त्या बांधावरच्या झाडांमुळे त्या मधमाशांना घर मिळाल्यामुळे मधमाशांच्या शेतात कधीच कमी येत नाहीत. अण्णा, आपण यावर्षी बियासाठी कांदा केला होता, किती टक्के भरला कांदा आपला?
हो, कांदा सरा गावामध्ये सगळ्यात एक नंबर आला.
हां,
नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आपलं कांदा बी यावर्षी भरालं.
भरलं.
हो, आणि आमचं एक पंधरा क्विंटल लागवडीसाठी साधारणतः दोन क्विंटल छप्पन किलो बी आलं.
आणि किती आलं सरासरी? बघा,
गावात इतकं कोणाचंच आलं नाही यावर्षी, कारण एक पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत फुली राहिली.
फुले राहिली,
मधमाशीमुळे ते बियाणं कोणाचं चांगले भरलेच नाही.
भरलेच नाहीत.
तर हे पाहिजे मंडळी, शेतामध्ये मधमाशांना घर द्या. बांधावरती जे बारीक बोराचे झाडं असतात ना, झुडपं छोटे छोटे, ते काटेरी ज्याला काटे जास्त असतात आणि पानं कमी असतात, ते तर असणं आवश्यकच आहे. ते नसेल तर मधमाशा येणं शक्यच नाही, हे डोक्यात ठेवा. म्हणून डाळिंब तुम्हाला लावायचं आहे, कोणते पीक घ्यायचे, पहिले मधमाशांची व्यवस्था करा बांधावरती, तर त्या मधमाशा टिकतील, नाही तर टिकणार नाहीत. हे बघा, हा आंब्याचा बांध, हा इकडं सागाचा बांध आणि हा इकडे सीताफळाचा बांध. हे असं पाहिजे, हे सीताफळ इकडे सगळे. कोणता बांध कशाचा ओळखू आलं पाहिजे मंडळी.